नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या 2 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं की मी चपातीचा बिझनेस करते. तर डेलीचं 6-6.5 किलो पीठ लागतं मला दिवसभराचं. तर आता मी पीठ मळते. तर ताईंची कमेंट होती की कसं मी सगळं मॅनेज करते, मुलं, अजून एक छोटा माझ्या मैत्रिणीचा मुलगा आणि चपात्या आणि घरातली कामं आणि स्वयंपाक, नाश्ता सगळं सगळं मी मॅनेज करते. तर आता हे सगळं मी पीठ जेवढं मला पाहिजे तेवढं मी मळून घेते असं टप्प्याटप्प्याने पूर्ण. आणि मी 50 50 50 50 असे 4 भाग करून घेते चपात्यांचे. पहाटे 4 वाजता उठल्या उठल्या पहिलं आंघोळ करून देवपूजा आणि त्याच्यानंतर आता हे आम्ही 150 चपात्या घातल्यात. आता हे मिस्टर ऑफिसला जाताना घेऊन जातात आणि त्याच्यानंतर चहा वगैरे सगळा होतो. आणि धूप तर माझा फेवरेट आहे. आणि आता पावसाळा चालू झाला तर काय ते तर लागतंच आपल्याला. माझ्या घरात म्हणजे कंटिन्यू म्हणजे कसं चालूच असतं असं, सकाळचं कामं झाल्यावर संध्याकाळचं असं चालूच असतं धूप. आणि त्याच्यानंतर आता मी नाश्त्यासाठी बनवला आहे, नाश्ता बनवला आहे. आणि नाश्ता वगैरे घेऊन झाला की मुलांचं पण सगळी तयारी वगैरे असते. माझं मेन काम असतं ते सकाळचं आणि संध्याकाळचं. संध्याकाळचं मला 3च्या नंतर मी सुरुवात करते आणि सकाळचं 4 वाजता पहाटे. आणि त्याच्यात कसं एक्सरसाइज पण होते आणि कसं थोडे आपली हेल्थ पण चांगली, त्याच्यामुळे कसं मला माझं वजन पण खूप वाढलं होतं आणि त्याच्यामुळे कसं थोडा फरक पण थोडा जाणवला वजनामध्ये. आणि कसं 2 पैसे आपल्याला मिळतात आणि कसं मेहनत करून जर आपल्याला आपल्या घराला आपल्या संसाराला जर हातभार लागणार असेल तर मेहनत करायला काहीच हरकत नाही आणि त्याच्यातून आनंद पण मिळतो. कारण एक तर आपण आपलं म्हणजे घरातून काम करतो, मुलं सांभाळतो, घरातल्या घरात आपलं कसं मुलांवर लक्ष राहतं, त्यांच्या आवडीनिवडी आपण मेन म्हणजे कसं आवडीनिवडी आहेतच, पण कसं मुलांवर मेन लक्ष राहतं. दिवसभर किती आपण जरी बाहेर ठेवलं तरी आपलं लक्ष तिकडेच असतं, कामात लक्ष पण आणि तिकडे पण मुलांकडं पण लक्ष असतं की काय करत असतील माझी मुलं. तर एक जर आपलं म्हणजे बाहेर आता मिस्टरांना कसं ऑप्शनच नाही की त्यांना बाहेर जॉब करावाच लागतो प्रत्येकाच्या मिस्टरांना. पण आपण जर हाऊसवाईफ, ज्या हाऊसवाईफ आहे त्यांच्यासाठी सांगते, जर घरात बसून जर आपण 2 पैसे निदान भाजीपाला सिलेंडरचा किंवा अजून एक, आता महागाई एवढी वाढत चालली की पगार पण अपुरा पडतो आणि त्याच्यासाठी जर आपण थोडंसं हातभार लावला तर कसं बरं वाटतं, थोडं 2 पैसे आपल्या मुलांसाठी शिल्लक पण राहतील. तर त्याच्यासाठी मी पण थोडासा हातभार लावते माझ्या मिस्टरांना, तर असं बरं वाटतं आणि रोजचे रोज पैसे मिळतात आपल्याला, तर काय हरकत नाही करायला, असे हार मानायची नाही. तर आता मी रेसिपी सांगते तुम्हाला. हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, पालक आणि मिरची, लसूण, अद्रक आणि कांदा. मटार आणि बटाट्याची मी भाजी बनवते मिक्स अशी. तर हे बघा, मटार घेतलेत, बटाटे घेतलेत, तर स्वच्छ धुवून घ्यायचे ते मटार सोलून घेतले आणि डायरेक्ट कुकरला लावून घ्यायचे आहेत. पेस्ट करून घेतले मी. आता कुकरमध्ये तेल ॲड केलं आहे, जेवढं आपल्याला लागतं तेवढं ॲड करायचं आपल्या गरजेनुसार. कोण एक पळी घालतं, कोण दोन पळी घालतं. तर आता ही पेस्ट घेतली मी करून आणि जिरं ॲड केलं. तर जिरं तडतडलं की मग त्याच्यामध्ये पेस्ट ॲड करायची आणि चांगलं हे फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे जे आपल्या डेली रुटीनचे असतात ते, गरम मसाला, आता हा कांदा लसूण मसाला आहे आणि जे आपल्या घरच्या असतात तेच ॲड करायचे. पण छान लागते भाजी एकदम मस्तपैकी आणि थोडीशी वेगळी चव लागते. तर याच्यामध्ये कसुरी मेथी ॲड केली, थोडीशी पालक पण ॲड करायची, बटाटा ॲड करायचा, मटार ॲड करायचा. जशी आपण रोजची साधी भाजी बनवतो तशी अशी एकदा ट्राय करून बघा, छान लागते, वेगळी टेस्ट लागते. तर बस आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर मटार ॲड करायचे, बटाटे ॲड करायचे आणि थोडीशी पालक वाटी भरून अशी, आणि बस चवीपुरतं मीठ ॲड करून 3-4 शिट्या काढून घ्यायच्या की आपली भाजी तयार. वरण बनवलं होतं मस्तपैकी, तर वरण पण ट्राय करून बघा. आता इथे 2 दिवसाचे व्हिडिओ आहेत हे. तर मिस्टर धूप लावतात आणि त्यांना ओव्याचं पाणी ठेवते मी रोज. त्याच्याने कसं पोट पण आपलं साफ राहतं आणि आराम मिळतो त्याच्याने. बघा तुम्ही थोडंसं आपलं रात्रीचं ठेवायचं एक चमचा भरून ओवा आणि सकाळी गरम करून पाणी प्यायचं ते. तर आता बटाट्याचे काप बनवते, साधे सिंपल, खूप वेळा शेअर केले ही भाजी मी तुम्हाला. तर हा बटाटा बघा कसा आहे तो. आणि बस असंच मी म्हणजे मुलांना मला टाईम मिळतो असा, सकाळीच मला ताप असतो आणि संध्याकाळचीच गडबड असते, असे 2 टाईम. पण त्यातनं मी मुलांच्या आवडीनिवडी चांगला जोपासते. तर बस आता हे बघा, याच्यामध्ये नेहमीप्रमाणे जिरा, कसुरी मेथी, धना पावडर, गरम मसाला पावडर, मिरची पावडर असं सगळं ॲड करून, तेल ॲड करून मी चांगल्या शिट्या करून घेणार आणि त्याच्यानंतर बस आपली भाजी तयार. सुकी भाजी म्हणजे कसा बटाट्याचे काप आणि त्याच्याबरोबर चपाती. आणि बाहेर मस्तपैकी वातावरण असतं आता आणि झाडं एवढी सुंदर झालेत ना आता, मस्तपैकी पाणी बोलतात ना एकदम फ्रेश, एकदम फ्रेश. आपण जसं पाणी घालतोच रोज झाडांना, पण पावसाचं जेव्हा पाणी मिळतं झाडांना तेव्हा किती ते आनंदात असतात ना, तसं एकदम त्यांना एकदम छान वाटतं एकदम. बाहेर बघा एकदम वातावरण कसं आहे ते.
असं माझा दिवस जातो सकाळपासून संध्याकाळपर्यंत. मग कधी व्हिडिओ शूट करायला पण मला टाईम मिळत नाही आणि दिवसभरात एवढी माझी धावपळ होते की मग मला कधी मी अंथरूणात झोपून जाते मला समजत नाही आणि बरं वाटतं मग त्याच्यातून पण मला ही माझी कशी आवड पण आहे, त्याच्यामुळे मी थोडं थोडं जसं मला मिळतं वेळ तसं मी शूट करते. आणि चला आता पावसाळा चालू आहे तर पनीर पकोडे बनवूया आपण. कांदा भजी बनवतो आपण, बटाटा भजी बनवतो, वडे पण बनवतो, बटाटे वडे. तर आता पनीर पकोडे बनवूया. तर बेसन घेतलं आहे, मीठ घेतलं आहे आणि हळद पावडर, कांदा लसूण मसाला आणि ओवा. तर हे सगळं ॲड करायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी घोळून घ्यायचं आहे आपल्याला हे. जास्त पण घट्ट नाही, जास्त पण पातळ नाही करायचं आहे. असं तुम्ही चिकनचं पण बनवू शकता एकदम. अजून त्याच्यामध्ये तुम्हाला काही गरम मसाले वगैरे ॲड करायचे तर करू शकता. पण पावसाळ्यातून कसं असं वाटतं ना गरम गरम खायला, तर माझ्या मोठ्या मुलाला खूप आवडतं, तर मी बनवत असते असं अधूनमधून असं. तर ही साधी सिंपल रेसिपी. तर बस आता हे सगळे पनीर पकोडे आपण फ्राय करून घेऊया आणि मस्तपैकी एन्जॉय करतो आम्ही. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्कीच ट्राय करा, छान वाटतात एकदम. आणि पनीर तर रेडीमेड आणलं होतं कारण बनवायला टाईमच नाही मिळत होता मला. तर बस, कारण तुम्ही समजू शकता एकदम बिझी, एवढं पीठ मळून एवढ्या चपात्या मला करायच्या असतात आणि पीठ मळायलाच टाईम लागतो मला, कारण पीठ मळून मी 15-20 मिनटं ठेवून देते, म्हणजे कसं मऊसूत होतं. आणि आपल्याला जर दुसऱ्याला एखादी वस्तू द्यायची तर आपण चांगलंच द्यायचं नेहमी. तर मी पण एकदम मस्तपैकी चपात्या बनवून देते आणि समोरचे पण मग तसे मला ऑर्डर पण येतात जास्त, पण मला जेवढं झेपतं तेवढंच मी करते. उगाच कसं जास्त पण नको, कारण कसं मग आजारी पडण्यापेक्षा मग ते कमी असलेलं मला झेपतं तेवढंच मी करते. मग आता लास्टची आपण रेसिपी बघूया, चिकनची रेसिपी होती. तर कांदे ॲड केले, साधी सिंपल. जेव्हा तुम्हाला म्हणजे मसाला वगैरे नसेल तुमच्याकडे तर तुम्ही हे बनवू शकता अशी साधी सिंपल रेसिपी. तर कांदे ॲड केले, 4-5 कांदे घ्यायचे, अद्रक लसूण पेस्ट आणि त्याच्यानंतर टोमॅटो पण खूप महाग झाले. त्याच्यानंतर कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या. तर ही झटपट अशी भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि भाकरी नसली भात सॉरी चपाती नसली तरी भाताबरोबर आपण मस्तपैकी एन्जॉय करू शकतो. तर इथे chicken masala, Kashmiri red chilli powder, कांदा लसूण मसाला, गरम मसाला घ्यायचा, धना पावडर घ्यायची आणि हळद पावडर. तर एवढे मसाले ॲड केले आणि कांदे जास्त घेतले आणि टोमॅटो, तर एकदम मस्तपैकी पेस्ट त्याची तयार करायची एकदम स्मूथ अशी. आणि त्याच्यानंतर चिकन ॲड करायचं, खूप छान लागतं एकदम चिकन हे. आणि जेव्हा आपण गडबडीत असं बनवतो ना चिकन, आणि माझ्या मोठ्या मुलाला तर आवडत नाही, पण छोट्या मुलाला माझ्या चिकन नॉनव्हेजचे पदार्थ खूप आवडतात.
तर त्याच्यासाठी तर मच्छी तर आम्ही खातच नाही आता, कमीच केली. सुकी मच्छी खातो पण ओली मच्छी तर आजारी पडल्यापासून मला नाही वाटत, मी आता दीड दीड महिना होऊन गेला असेल, आजारी पडायच्या अगोदरपासूनच मच्छी वगैरे काय आणलेलीच नाही आहे. तर आता तर पावसाळा चालू झाला तर आता मच्छी मिळणं मुश्किलच आहे आणि मिळते तर खूपच महाग. तर बस आता ऑप्शन राहिला आपला चिकनचा आणि सुकी मच्छी. आणि सुकी मच्छीचे कसे दोन घास कसे जास्तच जातात. आपल्या कोकणातला माणसाला कसं सुकी मच्छी म्हणजे बोलतात ना खूपच जवळचं. तर बस आता याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे आणि बस मस्तपैकी शिट्या करून घ्यायच्या. 4-5, मी 5-6च करते कारण मस्तपैकी शिजलं जातं चिकन. आणि बस आता एन्जॉय करूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आणि कशी वाटली तुम्हाला माझी पूर्ण दिवसाची धावपळ, मी कशी मॅनेज करते मुलांचं मिस्टरांचं सगळं सगळ्यांचं घरातलं आवरून मी अशी पूर्ण घरासाठी वेळ देते. तर कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून.